नमस्कार, मी समाजसेवक shlok pendhari. आजचा विषय असा आहे की जिओचे कामं हे मोठ्या प्रमाणात वसई विरारमध्ये सुरू आहे, परंतु जिओवाल्यांनी जो कारनामा केलाय म्हणजेच त्यांच्या वर्क ऑर्डरमध्ये, जिओच्या वर्क ऑर्डरमध्ये असं सरासर असं लिहिलेलं आहे की काम झाल्यानंतर डांबरीकरण करायचं, परंतु जिओची कामं जिकडे जिकडे झाली आहेत, म्हणजे आमच्या वसई वेस्टला, माणिकपूरला झाली, उमेळमान गावात झाली, अशा बहुतेक ठिकाणी मेन रोड रस्त्याला कामं झाली आहेत, परंतु कुठेही जिओने डांबरीकरण केलेलं नाहीये. त्या डांबरीकरणामागे जेव्हा जिओ कंपनीशी मी चर्चा केली, जे त्यांचे जिओ कंपनीने सब कॉन्ट्रॅक्टर नेमून दिले त्यांच्याशी जेव्हा मी चर्चा केली, त्यांचं असं म्हणणं आहे आमची वर्क ऑर्डर संपलेली आहे, आम्हाला नवीन वर्क ऑर्डर भेटल्यानंतर आम्ही ते डांबरीकरण करू. मग महानगरपालिकेला आधी डांबरीकरण करायचं सुचत नाहीये का? उमेळमान गावात गाड्या घसरून ऍक्सिडेंट होतात आहे, माणिकपूरला गाड्या घसरून ऍक्सिडेंट होतात आहे, काही ठिकाणी तर जिओवाल्यांनी अशीच कामं सोडून गेलेली आहे. मग प्रदीप पाचंगे हे कशाला कशाला बनले आहेत सिटी मॅनेजर? कार्यकारी अभियंता पद कशाला घेतले यांनी? सोडा ना कार्यकारी अभियंता पद, काय गरज आहे तुम्हाला कार्यकारी अभियंता पद घ्यायची? यांना मी प्रदीप पाचंगे यांना मी आधी सुद्धा सांगितलं, त्यांनी संबंधित राणे करून आहेत गौतम राणे, जे पालिकेत पालिकेमध्ये, त्यांना आधीच सांगितलं की जिओवाल्यांना नोटीस द्या, परंतु ह्यांनी कुठेही, गौतम राणे यांनी कुठेही जिओवाल्यांना नोटीस काढलेली नाहीये डांबरीकरण करण्यासाठी. आणि प्रदीप पाचंगे यांचे पण टक्केवारी फिक्स आहेत म्हणून हे लोक पण डांबरीकरणावरती जोर देत नाहीये. कसा पण जिओवाल्यांनी कामं करावी, त्यांच्या बापाचा रोड असल्यासारखं वागतात आहे. माझी प्रदीप पाचंगे यांना विनंती आहे, लवकरात लवकर जर वसई पश्चिमेला झालेल्या जिओच्या कामामध्ये डांबरीकरण झालं नाही तर नक्कीच एक विशिष्ट प्रकारचं आंदोलन तुमच्या कार्यालयात येऊन मी करेल आणि त्यासाठी कायदा सुव्यवस्था बिघडली तर याला सर्वस्व आपण जबाबदार राहाल. जय महाराष्ट्र.